बावीस जुलै रोजी संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आहे. याच दिवशी आर्थिक पाहणी अहवाल सादर करण्यात आला आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. यावर्षी फेब्रुवारीमध्ये देशाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता. मात्र आता तेवीस जुलै रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यापूर्वी सादर करण्यात आलेल्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये देखील अनेक महत्त्वाच्या गोष्टी नमूद करण्यात आल्यात. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सादर केलेला आर्थिक पाहणी अहवाल नेमका काय सांगतो हे जाणून घेण्यापूर्वी आपण आर्थिक पाहणी अहवाल म्हणजे काय हे पाहूयात. आर्थिक सर्वे देशातील अर्थव्यवस्थेची पूर्ण चित्र स्पष्ट करतो. यामध्ये अर्थव्यवस्थेची स्थिती, संभावना आणि धोरणांचा संपूर्ण लेखाजोखा असतो. इकॉनॉमिक सर्वेमध्ये गेल्या आर्थिक वर्षातील सर्वच क्षेत्रातील कामगिरीचा आढावा घेण्यात येतो. रोजगार, जीडीपी, महागाई, वित्तीय तूट आदींची माहिती देण्यात येते. याविषयीची आकडेवारी सादर करण्यात येते. आर्थिक सर्वेक्षण हा अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार असतो. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या काळामध्ये देशाचा आर्थिक विकास दर हा सहा पॉईंट पाच ते सात टक्क्यांदरम्यान राहील असा अंदाज यंदाच्या अहवालामध्ये वर्तवण्यात आलाय. विशेष म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये नोंद झालेल्या आठ पॉईंट दोन टक्के विकास दरापेक्षा हा अंदाज कमी आहे. त्याशिवाय गेल्या तीन आर्थिक वर्षांमध्ये विकास दर सात टक्क्यांपेक्षा वर राहिला असताना यंदा मात्र तो सात टक्क्यांपेक्षा खाली राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. देशाच्या आर्थिक विकास दरावर देशांतर्गत तसंच आंतरराष्ट्रीय भूराजकीय घडामोडींचा परिणाम होण्याची दाट शक्यताही या अहवालामध्ये नमूद करण्यात आली आहे. अशा प्रकारचे वाद किंवा संघर्षाची परिस्थिती उद्भवल्यास पुरवठा विस्कळीत होणं, वस्तूंच्या किमती वाढणं, महागाईचा ताण निर्माण होणं किंवा चलन धोरणावर परिणाम होणं अशा अनेक गोष्टी घडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणावरही परिणाम दिसू शकतो. दरम्यान यंदाच्या अहवालामध्ये संभाव्य पडझड रोखण्यासाठी नेमकं काय करता येईल यावर देखील भाष्य करण्यात आलं आहे. भारतीय अर्थव्यवस्था मजबूत पायावर उभी आहे. अनेक भूराजकीय घडामोडींमध्येही ती बऱ्याच अंशी स्थिर राहिली आहे. कोरोनापूर्वीचा आर्थिक विकास दर आणि स्थैर्य पुन्हा गाठण्यात भारतीय अर्थव्यवस्थेला यश आलं आहे. मात्र हे यश कायम ठेवायचं असेल तर देशांतर्गत पातळीवर जोरकसपणे प्रयत्न करावे लागतील. जागतिक पातळीवर व्यापार, गुंतवणूक आणि पर्यावरणीय बदल अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर वेगवेगळ्या देशांची सहमती होणं ही एक कठीण बाब ठरू लागली आहे, असं या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. दरम्यान आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये देशाच्या जीडीपी मध्ये आठ पॉईंट दोन टक्क्यांनी वाढ झाली आहे. तर दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात महागाई दर पाच पॉईंट चार टक्क्यांवर होता. या आर्थिक वर्षात बँकिंग आणि आर्थिक सेवांची कामगिरीही उत्तम राहिल्याचं आर्थिक पाहणी अहवालात सांगण्यात आलंय. आर्थिक पाहणी अहवालात रोजगार निर्मितीवर भर देण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. सध्या वाढती मागणी आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार करता देशात बिगर कृषी क्षेत्रात वर्षाला साधारण अठ्याहत्तर पूर्णांक एकावन्न लाख रोजगार निर्मितीची गरज आहे. तर गेल्या सहा वर्षांमध्ये महिला श्रमशक्तीमध्येही वाढ झाली आहे. दुसरीकडे बेरोजगारीचा दरही कमी होताना दिसतोय. आर्थिक वर्ष तेवीस मध्ये बेरोजगारीचा दर तीन पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत कमी झाला आहे. तर प्रतिकूल हवामान, कमी होत जाणारे जलसाठे आणि पिकांचं होणारं नुकसान यामुळे कृषी क्षेत्राला आव्हानांचा सामना करावा लागला. याचा परिणाम कृषी उत्पादन आणि अन्नधान्याच्या किमतीवर झाला आहे. यामुळे आर्थिक वर्ष चोवीस मध्ये अन्नधान्य महागाई वाढून सात पॉईंट पाच टक्के झाली आहे. दोन हजार तेवीस मध्ये ती सहा पॉईंट सहा टक्के होती. हा आर्थिक पाहणी अहवाल मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांच्या टीमनं तयार केला आहे. आता देशाच्या अर्थसंकल्पाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.